दोन उपमुख्यमंत्र्यांचे अधिकार काय आहेत हे महाराष्ट्राला माहिती आहेत जो तो आपल्या जातीचं राजकारण करतोय दोन्ही मुख्यमंत्री त्यासंदर्भात सगळ्यात पुढे असतील पण देवेंद्र फडणवीस हे राज्याचं नेतृत्व करत आहेत ते राज्याचे प्रमुख आहेत त्यांच्या हातामध्ये केंद्राची सत्ता आहे अशा वेळेला समाज जनता ही राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे अपेक्षेने पाहत असते कोण काय करत आहे कोण गप्पा बसलेत का कोण गप्प बसून राजकारण करतं आहे का या गोष्टी गौण आहेत आपण राज्याचे मुख्यमंत्री आहात त्याच्यामुळे लाखो लोक ज्या रस्त्यावरती उतरतात त्यांना तुम्ही बंदुकीचा धाक दाखवून किंवा तुमची चाणक्यगिरीचे खेळ करून त्यांना तुम्हाला अशा प्रकारे खेळवता येणार नाही तुम्ही जायला पाहिजे म्हणून जरांगे पाटलांची भेट घेतली पाहिजे तुमच्याविरुद्ध लोक घोषणा देतील आतापर्यंतच्या अनेक मुख्यमंत्री अशा प्रकारे या प्रसंगांना सामोरे गेलेले आहेत कोणी उपोषणाला बसलेले आहेत कोणी अजून काय गेलेलं आहे सेनापती बापट जेव्हा उपोषणाला बसले होते तर राज्याचे तेव्हाचे मुख्यमंत्री हे त्यांच्या भेटीला गेले होते इतरसुद्धा मुख्यमंत्री गेलेले आहेत आतापर्यंत अण्णा हजारी उपोषणाला बसले तेव्हा आपण जात होतात ना गेलात अनेकदा अनेक ठिकाणी गेलेला आपण मग मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसत आहेत त्यांनी ते उपोषण करू नये आणि लोकांना त्यांच्या एक दिलासा द्यावा आधार द्यावा यासाठी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्वतः पुढाकार घेतला तर त्याच्यामध्ये महाराष्ट्राचं काहीच नुकसान होणार नाही आणि मुख्यमंत्र्यांचे नुकसान होणार नाही उलट ते मोठे नेते होते ते तर प्रसंग नक्की उडवणार आहे आणि त्याला जबाबदार राज्याचं गृह खातं आणि गृहमंत्री आहे हे फक्त विरोधकांचे पेच निर्माण करण्यामध्ये माहीर आहे देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे लोक विरोधकांवरती गुन्हे दाखल करणं खोटे गुन्हे दाखल करणं धमक्या देणं पक्ष फोडणं आमदार विकत घेणं हेच सध्या गृह खात्याचं काम आहे त्यांना अशा प्रकारचे पेच प्रसंग हाताळण्याचा अनुभव अद्याप आलेला नाही देवेंद्र फडणवीस यांना अशा वेळेस ते पळ काढता किंवा दुसरं कोणाला तरी पुढे करता हा माझा अनुभव आहे हां त्यांना आता सांगितले एखादा पक्ष फोडा गृह खात्याच्या माध्यमातून तर ते चोवीस तासात पक्ष फोडतील किंवा कोणाला अटक करा ईडी लावा तर देवेंद्र फडणवीस त्याच्यामध्ये एकदम तरवेज आहेत त्यांचा पक्ष आणि गृह खातं कोणाला धाडी घाला ताबडतोब करतील ते पण अशा प्रकारचं जे काम आहे राज्याच्या लॉ अँड ऑर्डर संदर्भात लाखो लोकांना हाताळणं वगैरे हे त्यांना जमणार नाही ते त्यांना जमत नाही त्यांनी ते कधी काम केलेलं नाही मला असं वाटत नाही सरकारकडे या संदर्भात कोणतेही प्लॅन नाही जर सरकारकडे प्लॅन असतं तर लाखोच्या संख्येनं या बांधवांना त्यांनी मुंबईत येण्यापासून थांबवलं असतं जिथे त्यांचे नेते जरांगे पाटील बसले होते मराठवाड्यात तिथे जाऊन सरकारच्या वतीनं अधिकारी नाहीत ओ एस डी वगैरे नाही स्वतः मुख्यमंत्र्यांनी जाऊन त्यांच्याशी चर्चा केली असती स्वतः मुख्यमंत्र्यांनी तर हे वादळ मुंबईत आलं नसतं आणि चर्चेचे दरवाजे उघडे राहिले असते असं माझं मत आहे माझ्या पक्षाचं मत आहे त्यासाठी स्वतः मुख्यमंत्र्यांनी दोन पावलं मागे जाऊन स्वतः ठोस प्रपोजल घेऊन मनोज जरंगे पाटील यांच्याशी त्यांच्या गावात जाऊन चर्चा करायला हवी होती जर आपण ब्राह्मण समाजासाठी त्यांनाही हक्क त्यांचे असतील एक परशुराम महामंडळ स्थापन करून त्यांच्या आर्थिक विकासासाठी एक उपलब्ध निधी करून दिलात आणि शासनातले पाच पाच वरिष्ठ आय एस अधिकारी त्या महामंडळाच्या कार्यासाठी तुम्ही कामाला लाव आणि मराठा समाज रस्त्यावर ही एक दरी तुम्ही समजून घेतली पाहिजे आणि लोक यामुळेच चिडलेले आहेत देवेंद्र फडणवीस यांच्यावर जे अशा प्रकारचे आरोप केले जात आहेत त्याला ते स्वतः जबाबदार आहे त्यांनी महाराष्ट्र सगळा महाराष्ट्र माझा आहे या महाराष्ट्रात सर्व जाती उपजाती पोटजाती माझ्या आहे आणि मी या सगळ्यांचा नेता आहे आणि म्हणून मी राज्याचा नेता आहे की जी यशवंतराव चव्हाण वसंतदादा पाटील वसंतराव नाईक शरद पवार माननीय बाळासाहेब ठाकरे अशा नेतृत्वानं जी महाराष्ट्राला दिशा दिली त्याच्यापासून ते भरकटलेले ते एकजातीय नेते होण्याचा प्रयत्न करत आहेत आणि मला नेता म्हणावा नेता समजावा म्हणून इतर जातीमध्ये भांडी लाव भांडणं लावण्याचे काम वाद निर्मा निर्माण करण्याचं काम राजकीयदृष्ट्या जसं मोदी आहेत देशभरात तसं महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस करत असतील तर ते महाराष्ट्राला आग लावण्याचा प्रयत्न करतात शिवसेनेच्या भूमिकेविषयी माननीय उद्धव ठाकरे यांनी वारंवार आपलं मत स्पष्ट केलं आहे ही वेळ शिवसेनेची भूमिका मांडण्याची नाही ही वेळ एखाद्या पक्षाची भूमिका मांडण्याची नाही आर्थिकदृष्ट्या दुर्बल जे लोक आहेत ते कोणत्याही समाजाचे असोत ते ब्राह्मण असोत किंवा अन्य कोणी असोत ओबीसी असोत मराठा असो त्या प्रत्येकाला त्यांचे हक्क मिळायला पाहिजे ही शिवसेनेची कायम भूमिका आहे मराठा समाजामध्ये अनेक आर्थिकदृष्ट्या दुर्बल लोक मोठ्या प्रमाणात आहेत त्यांच्या मुलांच्या शिक्षणापासून नोकरीपर्यंत प्रश्न निर्माण झालेले आहेत हे मी त्यांचं जेव्हा मुलाखती ऐकतो तर लक्षात येतं त्याच्यामुळे जर त्या आपल्या हक्कासाठी अशा पद्धतीनं रस्त्यावर उतरले तर त्यांची चेष्टा होता कामाने मुंबई ही महाराष्ट्राची आणि मराठी माणसाची राजधानी आहे आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातला मराठी माणूस मांडतो आपल्या न्याय मागण्यासाठी मुंबईत आलेलं आहे मुंबईची कायदा आणि सुव्यवस्था राखणं हे न्यायालयाचं काम नाही जर कोणी हे न्यायालयाचे हवाले देत असतील हे सरकारचंच काम आहे हे राज्याच्या गृहखात्याचं काम आहे आणि खास करून राज्याच्या मुख्यमंत्र्याचं काम आहे मुख्यमंत्र्यांनी या सांगितलं आहे अप्रत्यक्षपणे की कोणीतरी जरांगे पाटलांच्या खांद्यावर बंदूक ठेवून राजकारण करत आहे एक समाज आपल्या न्याय मागण्यासाठी महाराष्ट्राच्या राजधानीत आला असेल त्यात त्यांना राजकारण काय दिसतंय त्यात राजकारण काय आहे आतापर्यंत आपण जेव्हा जेव्हा सत्तेवर आलेला आहात तेव्हा आपण या प्रश्नाला चालना दिलेली आहे तेव्हा त्या माध्यमातून राजकारण तुम्ही केलेलं आहे मिस्टर फडणवीस आणि तुम्हाला आता त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून कोण राजकारण करत असेल आपण राज्याचे मुख्यमंत्री आहात जनतेला विश्वासात घेऊन सांगा की हे राजकारण करणारे कोण आहेत तुमच्या सरकारमध्ये आहेत विरोधी पक्षात आहेत की कॅबिनेटमध्ये आहेत मुंबईमध्ये लाखोच्या संख्येनं मराठा समाजाचे लोक आले आहेत हे सत्य म्हणून जरांगे पाटील हे आझाद मैदानावर पोचल्याची मी आत्ताच माहिती आम्ही घेतली सगळ्यांनी मुंबईत सगळ्यात मोठा गणपती उत्सव असतो सार्वजनिक मला विश्वास आहे की हे सगळे आमचे बांधव कोणत्याही प्रकारे गणेश उत्सवाला किंवा सार्वजनिक गणेश उत्सवांना डिस्टर्ब न करता त्यांचं आंदोलन करते सरकारनं यात राजकीय दबाव आणण्याचा प्रयत्न केला तर मला असं वाटते आम्हाला भडकावडे कारण मनोज जरांगे पाटील हा दबावाखाली येणारा माणूस आहे असं मला वाटत नाही आणि त्याने आमरण उपोषणाची धमकी दिलेली आहे सरकारला किंवा इशारा दिलेला त्याच्यामुळे सरकारने अत्यंत सहजमान या विषयात चर्चा करून मार्ग काढून ही समस्या सोडवली पाहिजे मी त्याला समस्या न म्हणता असं म्हणेन की त्यांच्या मागण्यांवरती गांभीर्यानं विचार केला पाहिजे मुंबईमध्ये इतक्या संख्येनं मराठी माणसं महाराष्ट्रातून येत आहेत त्यांचं स्वागत सुद्धा आम्ही करतो कारण मुंबईत मराठी माणसाचा आवाज अलीकडे क्षीण होत चाललेला आहे मुंबईत गिळण्याचा प्रयत्न सुरू आहे अशा वेळेला जर इतक्या संख्येनं मराठी माणसं मुंबईत येत आहेत आपल्या हक्कांसाठी तर मुंबईच्या शत्रूंना कळू द्या की मराठी माणसाची ताकद काय आहे तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी